महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदे यांच्या नाराजीची चर्चा पुन्हा एकदा उफाळली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयात आयोजित महत्त्वाच्या बैठकीला शिंदे अनुपस्थित राहिले. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मंत्री उपस्थित होते, परंतु शिंदेंची गैरहजेरी एक मोठा प्रश्न बनली आहे. मंत्रालयातील सोशल वॉर रूमच्या बैठकीत राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांवर चर्चा झाली, तरी शिंदे यांची अनुपस्थिती लक्षवेधी ठरली. याशिवाय नगर विकास आणि पाणीपुरवठा मंत्रालयाच्या नियोजित बैठका रद्द केल्यामुळे शिंदे यांच्या नाराजगीच्या चर्चांना आणखी धार आली आहे. गेल्या आठवड्यात राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही शिंदे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजेरी लावली होती. यामुळे सत्तेत वाद आणि विभाजनाच्या भावना प्रकट होऊ लागल्या आहेत. विशेष म्हणजे शिंदे यांच्या वारंवार गाव दौऱ्यामुळे त्यांच्या नाराजगीच्या चर्चांना गती मिळाली आहे. महायुती सरकार स्थापन होण्याआधीही शिंदे यांची नाराजी चर्चेत होती आणि त्यानंतर पालकमंत्रीपद व विभागांच्या वाटपावरून शिवसेना कार्यकर्त्यांत असमाधान होते. रायगडमध्ये याबाबत चांगला वाद उफाळला होता, जिथे शिवसैनिकांनी आपली नाराजी जाहीर केली. शिंदे यांच्या नाराजगीमुळे त्यांच्या पुढील भूमिका काय असतील याबाबत अनेक तर्कवितर्क सुरू आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.